Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. लंके समर्थकांच्या गुंडगिरीचा पुन्हा एक नवा एपिसोड. पारनेरमध्ये भाजप तालुका अध्यक्षांवर हल्ला. पारनेर तालुक्याचे भाजपा अध्यक्ष राहुल शिंदे यांच्यावर लंके समर्थकांनी गाडी अडवून हल्ला केला. पराभव समोर दिसू लागल्याने आता अशा गुंड प्रवृत्तीतून दहशत निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू झाले असल्याचे उघड झाले आहे. पारनेर तालुक्यातील या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त करण्यात येत असून राहुल शिंदे यांना जाणीवपूर्वक लक्ष्य बनवून त्यांना बदनाम करण्याचे प्रयत्न होत असल्याचे बोलले जात आहे. यापूर्वी सुद्धा शहर आणि तालुक्यात अशाच पद्धतीची दहशत निर्माण करून मतदारसंघातील वातावरण कुलुषित करण्याचा प्रयत्न सातत्याने केला आहे. शहरात प्रचार फेरी दरम्यान एका कुटुंबाला झालेली मारहाण तसेच महायुतीच्या उमेदवाराला यापूर्वी जीवे मारण्याची लंके समर्थकांकडून आलेली धमकी गंभीर आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.